आप देख रहे हैं SAHARA SPEED NEWS.
संत बाळूमामा देवस्थानचे संभाव्य सरकारीकरण रहितकरून गैरव्यवहाराच्या प्रकरणाची तात्काळ सीआयडी चौकशी करा. कोल्हापूर येथे बाळूमामा देवस्थान संरक्षण मोर्चाद्वारे भक्तांची एकमुखी मागणी. देशभरातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या संत बाळूमामा देवस्थानात प्रशासक नेमल्यावरही भाविकांच्या असुविधांमध्ये वाढच झाली आहे. प्रशासक येण्यापूर्वी देवस्थानातील जे विश्वस्त दोषी आहेत त्यांच्यावर अद्याप कसलीच कारवाई करण्यात आलेली नाही. तरी संत बाळूमामा देवस्थानच्या देवस्थानातील गैरव्यवहाराच्या प्रकरणाची त्वरित सीआयडी चौकशी व्हावी, तसेच संभाव्य सरकारीकरण रहित करून मंदिर भक्तांच्या ताब्यात द्यावे, अशी एकमुखी मागणी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या बाळूमामा देवस्थान संरक्षक मोर्चाद्वारे करण्यात आली. बाळूमामा हलसिद्धनाथ सेवेकरी संस्था, हिंदू जनजागृती समिती आणि महाराष्ट्र मंदिर महासंघ यांच्या वतीने आयोजित या मोर्चासाठी सहाशेहून अधिक भक्तांची उपस्थिती होती. मोर्चाच्या अंती निवासी उपजिल्हाधिकारी श्री संजय तेली यांनी निवेदन स्वीकारले. हे निवेदन तात्काळ मुख्यमंत्र्यांकडे पाठवू असे आश्वासनही त्यांनी दिले. या मोर्चात पिवळा भंडारा लावून तसेच घंटा आणि ढोल वाजवत भक्तजन सहभागी झाले होते. शिवशाही फाउंडेशनचे संस्थापक श्री सुनील सामंत हे संत बाळूमामा यांची वेशभूषा करून मोर्चात सहभागी झाले होते. या प्रसंगी नाही होऊ देणार, नाही होऊ देणार, बाळूमामा देवस्थानचे सरकारीकरण नाही होऊ देणार, मस्जिद आणि मदरसा यांच्यासाठी वक्फ बोर्ड, चर्चसाठी डायसोसेशन सोसायटी, तर मग बाळूमामांच्या मंदिराचे सरकारीकरण का? बाळूमामांच्या भक्तांना मूलभूत सुविधा मिळाल्याच पाहिजे. नको शासन, नको प्रशासन, भक्तांना हवेत बाळूमामांचे प्रामाणिक सेवक यासह देण्यात आलेल्या अनेक घोषणांनी चौक दणाणून गेला होता. या प्रसंगी बाळूमामा हलसिद्धनाथ सेवेकरी संस्थेचे अध्यक्ष श्री निखिल मोहिते कुराडे, उपाध्यक्ष मानतेश नाईक, दयानंद कोनकेरी, सरदार खाडे, सिद्धार्थ एडके, संजय शेंडे, सागर पाटील, देवदास शिंदे, संत बाळूमामा यांची प्रत्यक्ष सेवा केलेले भक्त चंदुलाल शहा शेठजी यांचे पणतू परेश शहा शेठजी, बजरंग दलाचे श्री पराग फडणीस आणि श्री अक्षय ओतारी, राष्ट्रहित प्रतिष्ठानचे श्री शरद माळी. या प्रसंगी हिंदू एकता आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष श्री दीपक देसाई आणि शहराध्यक्ष श्री गजानन तोडकर, भ्रष्टाचार विरोधी जनजागृती समितीचे प्रांत उपाध्यक्ष श्री आनंदराव पवळ, उद्धव ठाकरे गटाचे करवीर तालुका प्रमुख श्री राजू यादव, उपजिल्हा प्रमुख श्री संभाजीराव भोकरे, अंबाबाई भक्त समितीचे श्री प्रमोद सावंत, हरिभक्त पूजनीय विठ्ठल तात्या पाटील, शिवशाही फाउंडेशनचे संस्थापक श्री सुनील सामंत, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे जिल्हा कार्यवाह श्री सुरेश यादव, अखिल भारत हिंदू महासभेचे जिल्हाध्यक्ष श्री संदीप सासने, हिंदू जनजागृती समितीचे श्री शिवानंद स्वामी यांच्यासह नागाव, शिरोली, भुये, शिये, निगवे, मुदाळ व या गावातून धर्मप्रेमी भक्त उपस्थित होते.
आमची हीच मागणी आहे की न्यायालयाद्वारे प्रशासकाची अ, नायकवडी साहेबांची तिथे बदली केली होती, तिथं त्यांची निवड झाली होती. त्यानंतर स- त्यांनी सहा महिन्यात उत्पन्न चांगले काढल्यानंतर परत त्यांनी ती परत त्यांना थांबवून खडके मॅडमना परत नियुक्ती केली. मला सांगा, न्याय न्यायपरिष्ठाचे कार्यालय पद्धतीने नायकवडी साहेबांची निवड झाली होती, तर खडके मॅडमना का परत आणून त्यांनी बसवलं? याची चौकशी झालीच पाहिजे. खडके मॅडमना परत तिथून निघालं का काढलंच पाहिजे, कारण त्यांची अंदाधुंदी कारभार, लोकांवर बकऱ्यांचे हेसा, लोकांवर दादागिरी, या सर्व गोष्टी तिथे अनप्रकारे चालू आहेत. या सर्व गोष्टी थांबल्या पाहिजे. या मागणीसाठी आम्ही इथं निवेदन अर्ज आज दिलेला आहे. तरी आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे एवढीच आमची म्हणणं आहे.
नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक. आज कोल्हापूरमध्ये एक दिवस बाळूमामांसाठी या अंतर्गत मोर्चा काढण्यात आलेला होता. बाळूमामा देवस्थानात झालेला भ्रष्टाचार असेल, त्या ठिकाणचा अनाधुंदी कारभार असेल आणि बाळूमामांच्या मंदिरावर प्रशासक नेमून पुढे सरकारीकरण करण्याचा भाग असेल, या सगळ्या गोष्टी कुठेतरी आम्हाला मान्य नाही आहेत आणि याचा निषेध करण्यासाठी आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, जसं भ्रष्टाचार झालाय त्या सर्व भ्रष्टाचाराची स्थानिक स्तरावर चौकशी चालू होती, तशी न होता सी I D चौकशी लागली पाहिजे. संबंधित जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि गेल्या अनेक महिन्यांपासून बाळूमामांच्या ज्या बग्ग्यातल्या मेंढ्या आहेत त्याची हेळसांड होते, त्याच्याकडे दुर्लक्ष होते. त्या ठिकाणी नरबकरी किंवा त्या ठिकाणच्या म्हातारे झालेल्या बकरींची दर महिन्याला विक्री केली जाते. तीन महिने विक्री केली नाही, तीन कोटी रुपयांचं नुकसान झालं. हे नुकसान कोणाच्या खिशातनं घेणार आहेत आता? बाळूमामांच्या मंदिराचं हे झालेलं नुकसान आहे. ओव्हरऑलच सगळ्या गोष्टी पाहता प्रशासक नेमणं असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टींचा भ्रष्ट आणि अनाधोंदी कारभार असेल, प्रशासक नेमल्यानंतर सहा महिन्यात जर या ठिकाणी नऊ कोटी एक्क्याण्णव लाख रुपये जमत असतील आणि आधीचे विश्वस्त मंडळ वर्षाला केवळ चार पाच कोटी रुपये देत असेल तर हे किती प्रचंड भ्रष्टाचार आहे हे उघड झालेलं आहे. या ठिकाणी सोन्या नाण्या नाण्याच्या त्या ठिकाणी नोंदी नाही आहेत, जमिनींच्या व्यवस्थित नोंदी नाही आहेत, सोन्याचं व्हॅल्युएशन नाही आहे. या सगळ्या गोष्टी अयोग्य असल्यामुळं या ठिकाणी बाळूमामांच्या भक्तांनी, बाळूमामा हलसिद्धनाथ सेवेकरी संस्था, हिंदू जनजागृती समिती, महाराष्ट्र मंदिर महासंघ आणि समस्त हिंदुत्ववादी संघटनांकडून हा मोर्चा काढण्यात आलेला होता आणि या ठिकाणी आम्ही या मागण्या केलेल्या आहेत. असं आमच्या मागण्या आम्ही मागच्या आंदोलन देखील केलेल्या होत्या, परंतु अजूनपर्यंत गांभीर्याने न घेतल्यामुळं पुन्हा हा मोर्चा काढावा लागलेला आहे. शासनाने, प्रशासनाने आणि धर्मादाय विभागाने तत्काळ याची दखल घ्यावी आणि संबंधितांवर कारवाई करावी.